नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग तुमचा बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि तुम्हाला त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, छान असा तुम्हाला बिझनेस सुरू करून त्यामध्ये ग्रो करायचं असेल, भले तो घरून असो किंवा शॉपहून असो, तुमची चॉईस आहे, पण जर सुरू करायचं आहे तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला जर सरळ एक मॅन्युफॅक्चरशी जुळून तुमचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडून करू शकता. तर मी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज वेगवेगळ्या प्रकाराचे असतात, कधी साडीवर, कधी कुर्तीवर, कधी ड्रेस मटेरियलवर, असे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. तर आज पर्टिक्युलर मी आलेला आहे तुमच्यासाठी ड्रेस मटेरियल आणि त्या ड्रेस मटेरियल्समध्ये कशा प्रकारचं वर्क आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा आणि जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला सरळ जाऊया आपल्या पहिल्या सॅम्पलकडे. तर पहिला सॅम्पल जे तुम्हाला मी इथे दाखवत आहे, छान असा ग्लेज्ड कॉटन बेसवर तुम्हाला हा मिळत आहे. आता ग्लेज्ड कॉटन जे असतो ना त्यामध्ये एक लस्टर देण्यात येतं, जेणेकरून याचा लुक एकदम छान असा उठावदार येत असतो. आता पर्टिक्युलर याच्यामध्ये ना टोन टू टोन कलरचा एम्ब्रॉयडरीचं वर्क करण्यात आलेला आहे. हा पहा, रेशमचा धाग्याचा एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे आणि हे बुट्टा कॉन्सेप्टमध्ये, हे पहा एकदम छान असा बुट्टा कॉन्सेप्टमध्ये याचा जो दुपट्टा आहे पेडिंगमध्ये देण्यात आलेला आहे आणि टोन टू टोन कलरचा बुट्टा आहे. बॉटम पण यामध्ये पेअर करण्यात आलेली आहे. ही पहा, मागे हा जो फॅब्रिक तुम्हाला दिसतोय ना, हा पूर्ण बॉटमचा फॅब्रिक आहे. अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची वस्तू आहे, यामध्येही खूप सगळे कलर आहेत, खूप सगळे डिझाईन्स आहेत आणि पॅटर्न्स आहेत. तर चला जाऊया पुढे आणि पाहूया नेक्स्ट डिझाईन. वाव, आता हे जे पर्टिक्युलर आहे ना यामध्ये शिरोस्की वर्क जे आहे ना ते मेन ठेवण्यात आलेलं आहे. हे पहा, हे शिरोस्की वर्क आहे. आता शिरोस्की वर्कमध्ये म्हणजे हे जे छान आहे ना, याच्यामध्ये जे स्टोन तुम्हाला दिसतोय ना, हा स्टोन तुम्हाला मिळतो आणि हा स्टोन जो आहे ना वॉशेबल असतो, म्हणजे धुतल्यानंतर ह्या स्टोन निघत नाही. याची जर मी गळ्याची डिझाईनची गोष्ट करू ना मित्रांनो, तर एम्ब्रॉयडरी सोबत गोटापट्टीचं काम करण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला माहित आहे गोटापट्टी एक छान असा लुक देत असतो, मिरर वर्कचा इफेक्ट देत असतो. तर हा एक प्लस पॉईंट आहे. मिरर वर्कची हॅवीनेस नसेल पण त्याचं जे काम करणारे म्हणजे जे शायनिनेस असते ना ती तुम्हाला यामधून मिळत आहे. याचा दुपट्टा तर यापेक्षाही छान आहे, कारण की ओव्हरऑल दुपट्ट्यामध्ये गोटापट्टीचं काम करण्यात आलेलं आहे. हा पहा, हा याचा छान असा हॅवी गोटापट्टीवाला दुपट्टा, ओव्हरऑल दुपट्टामध्ये त्याची डिझाईन रेडी करण्यात आलेली आहे. यासोबतही तुम्हाला बॉटम मिळत असते. चला जाऊया पुढे. तर मित्रांनो, हा पर्टिक्युलर तुम्ही इथे पाहत आहेत लुक पहा, तुम्ही याचा कलर कॉम्बिनेशन पाहत आहेत, खूप छान कलर कॉम्बिनेशन आहे. याचे स्लीव्स जर मी दाखवू तर बेल स्लीव्स यामध्ये ऑलरेडी रेडीमेड ठेवण्यात आलेले आहे, म्हणजे सेमी स्टिच ही वस्तू तुम्हाला मिळत आहे. साईज तुमच्या अकॉर्डिंग स्टिच करण्यासाठी इथे प्लेस देण्यात आलेली आहे. नेट पहा, नेटवर तुम्हाला हा एम्ब्रॉयडरी देण्यात आलेला आहे. यामध्ये ही स्टोन वर्क आहे, बॉटम देण्यात आलेली आहे आणि सोबत दुपट्टा. हा पहा, तुम्हाला अमेरिकन फॅब्रिकमध्ये हे देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये हलकासा पॉलिस्टरचा लुक तुम्हाला क्रिएट होत असतो, त्याच्याने 3D effect मिळतो. आणि हा हेवी वर्कचा दुपट्टा छान असा लुक क्रिएट करणारा आहे. ओव्हरऑल याचा जे आहे ना रनिंग वर्क ठेवण्यात आलेला आहे, म्हणजे सगळे बॉटम, दुपट्टा आणि याचं टॉप तिघांचा लुक सेम ठेवण्यात आलेला आहे. तशाच प्रकारे नेक्स्ट जी वस्तू मी तुम्हाला दाखवत आहे ना, आता ही वस्तू एक प्रोफेशनल वे मध्येही जाऊ शकते, कारण की तुम्ही याचा पाहत आहेत हा जो कपडा तुम्हाला इथे मिळतोय ना हा ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये देण्यात आलेला आहे. आणि याचं बॉटम तुम्ही पहा, ग्लेस्ड कॉटन देण्यात आलेला आहे, ऑर्गेन्झा सोबत ग्लेस तयार करण्यात आलेली आहे आणि खादीचा दुपट्टा आहे. आता तुम्हाला माहित आहे हे तिघं फॅब्रिक जे आहे ना एक तून एक लुक देणारी वस्तू आहे आणि याचा एकदम हॅवी दुपट्टा आहे. तिघांचा लुक तुम्ही इथे पेअर करू शकतात. ऑर्गेन्झा बेसवर खादी कॉटनचा तुम्हाला दुपट्टा आणि त्यासोबत ग्लेज कॉटनची तुम्हाला इथे बॉटम पेअर करण्यात आलेली आहे. चला तुम्हाला बॉटमचा जो फॅब्रिक आहे तो तुम्हाला दाखवते. काही अशा प्रकाराचा पूर्ण प्लेन आहे, पूर्णपणे फॅब्रिक देण्यात आलेला आहे. कट याचं तुम्हाला पूर्ण मिळेल. त्याच प्रकारे नेक्स्ट जी वस्तू तुम्हाला दाखवत आहे ही आहे पेडिंग कॉन्सेप्टमध्ये. आता पेडिंग म्हणजे हा तुम्ही याचा अपर जो तुम्ही इथे पाहत आहेत ना तो लाईट शेड आहे, याचा मिडल जो भाग आहे तो त्याच्याहून थोडा डार्क आहे आणि त्याचा जो बॉटमचा भाग आहे म्हणजे सगळ्यात खालचा भाग तो इवन डार्कर आहे, म्हणजे जास्त डार्क आहे, तर त्याला पेडिंग कॉन्सेप्ट म्हणतात. दोघांचा लुक वेगळा आहे. बॉटम याचे जे पॅटर्न आहे ना त्याच्यासोबत मिक्स करणारी आहे आणि हा नाजमीन बेसचा दुपट्टा आहे, हा पण तुम्हाला पेडिंग कॉन्सेप्टमध्ये देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो चला जाऊया नेक्स्ट आपण आणि पाहूया आपली नेक्स्ट डिझाईन. तर ही आहे छान असे नेक्स्ट कलर तुम्ही याचा पहा, कॉम्बिनेशन याचा पहा, स्टोनवर्क यावर करण्यात आलेला आहे, छान अशी डिझाईन पॅटर्न आहे आणि बॉटममध्ये मोठा बुट्टा कॉन्सेप्ट देण्यात आलेला आहे, त्यामध्ये हँडवर्कही देण्यात आलेला आहे. आणि हा याचा अमेरिकी बेसमध्ये, अमेरिकन फॅब्रिक ज्याला म्हणतात त्या फॅब्रिकमध्ये याचा बॉटम आणि हेवी नाजमीन बेसवर याचा दुपट्टा आणि त्यामध्ये पेडिंग देण्यात आलेली आहे आणि एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. तर मित्रांनो अशा प्रकारे खूप सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळतात, जसं साडी, कुर्ती, लेहंगा, नाईटी आणि अजून मेन्सवेअर, किड्सवेअर खूप सगळ्या वस्तू. तर एकाच व्हिडिओत सगळंच दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं आहे किंवा डिझाईन्स पाहायचे आहेत, तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर नंबर दिले आहेत, तिथे Call करा किंवा मेसेज करा. पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाते. तर I hope तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला आहे. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.